तर मंडळी इकडे पहा, इकडे आता आलो आम्ही आता इकडे देवाला, आप्पा देवाला. इकडे आप्पा देवाचा खोरा आहे. आणि हे आता असं इथची जंगल आहे. तर या जंगलामध्ये मंदिर पहा महादेवाचं. तर इथेशी आम्ही आता आलो समोरी. आज हे श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं आम्ही इकडे देवाला आलो पहा, महादेवाला. तुम्हाला दाखवतो आता त्याचा नजारा, नंतर व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे इथं महादेवाचं मंदिर आहे. इथं पिंड आहे महादेवाची. आणि हे असं मंदिर पाहिजे त्याची महादेवाचं. आणि हे असं इथं जंगल आहे. यात आपला भाऊ येईल ना. आणि तशी पाणी वाहते पहा या झाडाच्या बुडातून, ते पण तुम्हाला दाखवतो. तेव्हा ते पाणी वाहते पहा. आणि हे पाणी वाहते पहा, या झाडाच्या बुडातून पाणी वाहते. या झाडातून 12 महिने पाणी वाहते पाहिजे तशी. आणि इथं आपल्या हे गंगा आहे, ते बेलाचं पान आणायला इथून तोडून. आणि इकडं असा एक नजारा आहे मस्तपैकी. झाड आहेत मोठमोठाले, आजनाचे झाड आहेत. आणि पुढे पहा तळं, त्याची तशी किरा आहे, ते रेरा तुम्हाला दाखवतो काम पडतं. हो, थांब जरा. ते मंडळी आता पहा, मी आता चालू पाणी आणायला. या तशी जरा त्या झऱ्यातून पाणी आणू आपण, मग करू बा पूजा आपण. ते त्याची बाई अस्वलाचं पिलू आहे आपलं. अस्वल पिलू म्हणजे आमच्या इकडे अस्वल म्हणतात त्याला. बाई तशी आणि अंग खासते वरलं आहे. आता इकडे सगळं पाणीच पाणी आहे पहा. आपण काय करू आता, इथून पाणी घेऊ. इथून घेऊ आता आपण पाणी आपण. आता आपण पाणी घेतलं याच्यात तांब्यामध्ये या. आता जाऊ आता असं वरी इकडे देवाकडं. महादेवाच्या पिंडीवर टाकू आपण पाणी.
समाधान पेटवायचं.
तर मंडळी, आता आम्ही इथं पूजा गिजा केली बा मंदिरामध्ये. पण आता इथं पुन्हा एक दुसरा एक मेंबर आला होता, गजू सेठ आमचा. हे आमचा पार्टनर आहे आणि आमचा क्लासमेट आहे पहिला. तर ते आता आले इथं पोराला घेऊन, त्याच्या भाषेत घेऊन आलो इथं. तर
डायरेक्ट देवालाच गेलं की.
चला मग आता आपण काय करू, आता दर्शन घेणं झालं तर आपण आता जरा बसू आपण आणि जाऊ घरी.
सुखी ठेव म्हणा मामाला नाही जरा लवकर मोठे होते म्हणा.
तुम्हाला जराशी तशी आता व्ह्यू दाखवतो तुम्ही जवळपासचे, की तुम्ही आता इथं एन्जॉय करा आता.
सुखी होते म्हणा.
आता पाय, आता हे तशी मंदिर आहे मस्त की.
म्हणला का नाही? अहो इथं रेंज नाही जरा.
आणि तशी एक खोपा केला पाहिजे चिमणीनं इथं. आणि आजूबाजूला परिसर आहे इथं मस्तपैकी. तर आता आपण काय करू, जरा इथं बसू, मग जाऊ घरी आपण. आता काम पडलं तिथे जराशा फोटो गिटो काढू आपण, जाऊ घरी मग. तर मंडळी इथं पाय तशी इथे हे किडा बा, हे जर अंगाला जर घासला ना तर एवढा अंग खासते म्हणसाल तर पायचं काम नाही बस. मंडळी, हे पाय तशी या गोट्याखाली खेकडेत पा, इथं पाणी जरा जवळ हे पाय इथे खेकडे ते. पण मी काय खात नाही, मी माळकरी माणूस हो. आणि असं इथं पाणी वाहते असं मस्तपैकी. मंडळी, आता आम्ही तशी दोघं जण बसलो. आता दोघं जण गेले पालीकडे, वर गेले शेतात. आता त्याची वाट पाहिलो होता आम्ही, ते जरा आले तर मग जाऊ घरी आपण, हा का नाही. तर कमीत कमी 15 एक मिनटं झाली त्याला जाऊन, दोघं जण आलं. आता ते जर आले तर पाहू, नाही तर मग काय इथंच बसावं लागलं मग, आहे का नाही तोपर्यंत. तर तुम्हाला काय करतो आता इथंच आजूबाजूचं दाखवतो जरासं. ते एक हिरा आहे बारीकसा, ते तुम्हाला दाखवतो हा. आणि इथं पाणी तिथून आले ते तुम्हाला दाखवलेच आहे. चला मग आता काय करतो, तुम्हाला आता हिरा दाखवतो तिथे. हे बघ, या इथून पाणी इथे पाहिजे, या झाडापासून इथे पाणी येते. पण या इकडे खाली पहा, ते तुम्हाला ते गवत दिसेल, त्या गवतापाशी पहा हिरा एक, ती हिरा तुम्हाला दाखवतो. तर मंडळी इथे पहा, इथे एक दिवा पडला, कोण पाडला का फेकला ते कळलं. आपण काय करूया, दिवाला मदत ठेवू पहा, मंदिरात ठेवू आपण या दिव्याला.
आपण काय करूया, दिवाळी आहे ना इथेच ठेवू, आवाज घुमायला यात. काय मस्तपैकी पिंड आहे इथं आणि असं भरून मंदिर आहे मस्तपैकी. आपण काय करूया, घंटी वाजवायचं होते ना. आता काय करतो तुम्हाला आहे ना, आता काय करतो तुम्हाला ते हिरा दाखवतो का. म्हणजे कसं आहे ते जर आमचा एक मेंबर जर आला तर इकडून इकडं आम्ही जाईल, ते हिरा तुम्हाला दाखवायचा राहील तसं असतं का नाही, त्याच्यामुळे ते असतो काय करतो तुम्हाला हिरा दाखवतो बा. तर पटापट तुम्हाला हिरा दाखवतो मी. तर मंडळी हे जे झाड दिसेल ना तुम्हाला, तर या झाडाला होते बा पहिले आगेमुळं. हे बा हे जे झाड ते तोडून टाकलेत, या झाडाला बसत आहेत आगेमुळं. आणि बरेच वर्ष झाले समजा त्या गोष्टीला, कमीत कमी 7-8 वर्ष झाले असेल पा. तर हे जे झाड होते का, या झाडाला आगेमुळं असल्यामुळे ना, तर आमच्या इथं होता पोळा, तर पोळ्याला बैल इकडं आणतात पा या देवाला, देवाला समजा येडा मारून नेतात. पण बँडच्या आवाजानं ते मोहळ उठले ते पा आगीमुळं, आणि एवढे माणसाला ना जनावराला डसले ते समजा ते बैलाला, ते पाच कामच नाही. तर तेव्हापासून म्हणजे तशी ते झाडं ते तोडून टाकलेत, पण बँड वाजत नाही ते तशी तेव्हापासून. म्हणजे कसं ते बँडच्या आवाजानं ते मोहळ उठले ते ना, त्याच्यामुळं बँड का आता वाजत नाही. आणि ते बँड लावून इथं मिरवणूक काढतात, पण आता फक्त मिरवणूक फक्त अशी नुसती फिरून जाता येते, बँड इथं लावत नाही. तर म्हणजे कसं एखादं जर मोहळ जर असला आसपास पुन्हा ते उठायचं म्हणून, ठीक आहे नाही, त्याच्यामुळं तर इथे शिपा इथं अशी एक लिंबूचे झाड आहे, त्याला आपण लिंबू पावत आहे का नाही इथं, ठीक आहे नाही. पण आता इथं जवळ आला पाहिजे हिरा, तुम्हाला हिरा पण दाखवतो पुन्हा आता. हे बा हे लिंबूचे झाड, आणि याला लिंबू तर दिसत तुम्हाला कुठंच, बहुतेक नेले कारण तोडू सगळे लोकांना, एक लिंबू दिसून आलं. तर जाऊ दे आता, लिंबू तर दिसेना. आता तुम्हाला या तशी हिरा आहे, ती हिरा दाखवतो बा. आणि पुढं पा तळं, हे बा याचं तळ आहे, तळ फुल भरलं आहे तळं. हे बा इथं असं पाणी व्हायला पाहिजे, हे कोण पाणी व्हायला दुसऱ्या झऱ्याचं पाणी, असे 3-4 झरे ते तशी उन्हाळा भर पाणी राहते यायला. होय पाणी पाहिजे हे का पाहिजे, झऱ्याचं पाणी आहे सगळं, त्याला पण पिऊ शकतो आता. तर मला का नाही ताण पहा इथेशी हिरा पहा, इथेशी पोळ्याला स्वयंपाक करतात आमच्या इथं. पण पोळ्याला स्वयंपाक करताना याचंच पाणी वापरतात. उन्हाळा भर पाणी राहते आलं, पाऊस आटत नाही पाणी. किती जर कडक उन्हाळा जर पडला तरी याचं पाणी आटत नाही. असं हे पाय झरा मस्तपैकी आपलं हिरा आहे, झरे आहे. पहा असं खतरनाक असं पाणी आहे तशी या खोऱ्यामध्ये. हे जशी कसं आहे आता उन्हाळा भर पाणी राहते पहा. तर आता पोळा जर आला तर पोळ्याला तशी प्रसाद करतात, महाप्रसाद म्हणजे स्वयंपाक करतात सगळा. आणि त्याला स्वयंपाकाला पाणी हेच वापरतात या तळ्या आपल्या हिऱ्याचंच. तर तुम्हाला काय करतो ती व्हिडिओ दाखवतो तुम्हाला हमखास का नाही पोळ्याच्या तशात. तर इथं पत्ती पहिले करतात, आता पत्ती करत काय नाही. पहिले आम्ही समजा लहान होतो दुसरी तिसरीला, तर आम्ही इथे जाऊ समजा पत्ती खायला. तर पत्ती ते करतात का नाही तर पाहू आपण, जर करत असेल त्याचा आपण व्हिडिओ बनवू आपण पत्तीचा. तर मग चला आता जाऊ आता वरी आपण देवाकडं. तिथं पाहिजे मस्तपैकी आता इथं बंधारा केले, पाणी व्हायला मस्त खळखळ. ते तुम्हाला आता दाखवतो मी, पहा जरा जेव्हा इथे पाणी व्हायला असेल. आणि हे इथं बंधारा केलेला एक छोटासा, पहा कसं पाणी व्हायला पाहिजे आहे का, पहा खळखळ पाणी व्हायला. आणि तिकडं एक मोठा बंधारा खाली, ते डायरेक्ट जाते तळ्यात. आणि हे जे पटांगण दिसेल तुम्हाला, हे लिंबा झाड, इथं पटांगण, इथं जेवायला करतात मस्तपैकी, पंक्ती बसतात तशी, ते तुम्हाला दाखवतो. आणि हे तशी मंदिरं पहा मस्तपैकी, लय खास इथं करमत आहे या दिवसात. म्हणजे कसं सगळं हिरवागार आहे पुन्हा सगळीकडून. आणि त्याला जवळजवळ समजा असं जंगल, आणि पुन्हा कसं आहे जंगलच्या जंगल आहे, मंदिराजवळ, आणि पाणी गिनी सगळं जवळच आहे, सोयीसुविधा जवळ आहे का नाही. म्हणलं तर इथे लय करमते बा असं आहे. मी जास्त करून काय येत नाही तशी, मात्र कावा कावा जर आलो ना मन प्रसन्न होते इथे आले की, का नाही. आणि पुन्हा कसं आज पहिला श्रावण सोमवार आज आपला, आणि पुन्हा महादेवाचं मंदिर आहे त्याच्या नालो बा इथे पाया पडायला का नाही. तर आता तुम्ही काय करा, इथे जरा स्वतः आपलं सिमॅटिक शॉट पाहा जरासं.
तर मंडळी, आता आमचा एक मेंबर आला पहा आणि आता मी चाललो तिकडे मंदिराकडं. आता जाऊ आपण जरा थांबून आता घरी. तुम्हाला जरा सिनेमॅटिक शॉट तुम्हाला दाखवले आता ते तुम्ही पाहता, जरा एन्जॉय करा त्याचा आपण, बघा नाही. त्याची तशी आता फोटो सेशन चालू आहे आमच्या मंडळीचं, तुम्हाला दाखवतो पहा. हे तशी चालू आहे त्याचं फोटो सेक्शन, मेशाला ताव देऊन, बघा नाही. ते इथं पाहिजे जरा असं मस्तपैकी हे वर या झऱ्याचं पाणी आलं तशी. आता सगळं चिखल चिखल झालं आहे तशी. काय करू, दर्शनाचे पाय धुवू आपण. तिच्यात आता पाय धुवून जाऊ आता पुढं. तर मंडळी, आता आम्ही फोटो गिटो काढे पहा, म्हणजे मी कमी काढे, दोघांचे जास्त काढे फोटो. आता चाललो पहा आता मी घरी. काय आता भूक लागली मला, तर त्यांना जास्त फोटो काढायचा काय मजा नाही आणि मला जास्त करून फोटो काढायचा मला उल्हास नाही बा, खरं म्हणजे नाद नाही जास्त, हे का नाही. त्याच्यामुळं मी काय जास्त फोटो काढले नाही, दोघांचे काढले. आता मला आला दम चढू चढू आणि फोटो काढू काढू. आता हे दोघं जण पुढे येतं, मी आता मागं आहे समजा. शिपायाचा हे दोघं जण चालेल पुढं, मी राहिलो मागं. आता पटापट जाऊ आता मी, पटापट जाऊ आता त्याच्याकडं, हे का नाही.
इथं कापूस आहे, हे कापसा पाते लागलेत. आता काही दिवसांनी याला फुलं लागतात पहा. कापूस समजा लहान आहे अजून, पण एवढ्या कापसालाच पाते लागलेत. आणि आपला शेताला कापूस जरा लहान आहे जेवण. आणि मंडळी, आता आलो पहा आम्ही समजा गावाच्या जवळजवळ का नाही. तर आता आपण काय करू, या व्हिडिओला इथंच समाप्त करू आपण. जर तुम्हाला आता हे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर आपण भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या.